नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक अर्धशक्तिपीठ, जिथे निसर्गाचा चमत्कार आणि अध्यात्माचा संगम होतो, ते ठिकाण म्हणजे सप्तशृंगी गड. पण तुम्हाला माहीत आहे का या गडाला सप्तशृंगी का म्हणतात आणि माता भगवती या डोंगरावर कशी प्रकटली? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जागृत देवस्थानाचा इतिहास आणि पौराणिक कथा जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, नाशिकच्या वणी येथील या गडाला सप्तशृंगी का म्हणतात यामागे एक अतिशय खास भौगोलिक आणि पौराणिक कारण आहे. सप्तशृंगी हा शब्द दोन शब्दांनी बनलेला आहे. सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे डोंगरमाथा किंवा शिखरे. निसर्गाची किमया अशी आहे की हे मंदिर 7 उंच डोंगर शिखरांच्या कडेपठारीतील वसलेले आहे. ही 7 शिखरे देवीच्या संरक्षणासाठी जणू 7 पहारेकरी म्हणून उभी आहेत असे वाटते. या 7 शिखरांची नावे खालीलप्रमाणे आहेत. 1. साल्हेर, जे ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. 2. मुल्हेर, गडाच्या रांगेतील एक अभेद्य किल्ला. 3. हरगड, उंचीसाठी प्रसिद्ध असलेले शिखर. 4. कन्हैराज, निसर्गाचा अद्भुत नमुना. 5. अहिवंत, प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेले ठिकाण. 6. अचला आणि 7वे म्हणजे मार्कंड शिखर, जिथून बसून मार्कंड ऋषींनी देवीची कठोर तपश्चर्या केली होती. या 7 शिखरांच्या म्हणजे शृंगांच्या मधोमध माता भगवतीचे वास्तव्य आहे. म्हणूनच संपूर्ण जगासाठी ही माता सप्तशृंगी निवासिनी आहे. तंत्रशास्त्रानुसार ही 7 शिखरे मानवी शरीरातील 7 चक्रांचे प्रतीक मानली जाते, ज्याचे केंद्र प्रत्यक्ष आदिमाया शक्ती आहे. आता आपण त्या प्रश्नाकडे वळूया जो अनेकांच्या मनात असतो, माता या गडावर कशी आली? पौराणिक ग्रंथानुसार यामागे दोन अत्यंत रोमांचक आणि शक्तिशाली कथा आहेत. मित्रांनो, सप्तशृंगी मातेच्या आगमनाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची कथा देवी भागवत पुराणात आढळते. ही कथा आहे महिषासूर नावाच्या एका अत्यंत बलाढ्य आणि अहंकारी राक्षसाची. महिषासुराला वरदान होते की त्याला कोणताही पुरुष किंवा देव मारू शकत नाही. या वरदानाच्या जोरावर त्याने देवांना स्वर्गाहून हाकलून दिले. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यासह सर्व देवांच्या अंगातून एक दिव्य तेज प्रकट झाले. या तेजातून एक शक्ती निर्माण झाली, ती म्हणजे आदिशक्ती जगदंबा. सप्तशृंगी देवीची सर्वात मोठी ओळख म्हणजे तिची अष्टभुजा म्हणजे 18 हात असलेली भव्य मूर्ती. महिषासुराचा वध करण्यासाठी जेव्हा सर्व देव एकत्र आले तेव्हा त्यांनी आपल्याकडील सर्वात शक्तिशाली अस्त्रे देवीला अर्पण केली. चला जाणून घेऊया कोणत्या देवाने देवीला कोणते शस्त्र दिले. 1. शंकर भगवानांनी त्रिशूळ. महादेवांनी आपल्या त्रिशूळातील शक्ती देवीला दिली, जे सत्व, रज आणि तम या तीन गुणांवर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. 2. भगवान विष्णू सुदर्शन चक्र. विष्णूंनी आपले अमोघ सुदर्शन चक्र देवीला दिले, जे अधर्माचा नाश आणि धर्माच्या स्थापनेचे प्रतीक आहे. 3. इंद्रदेव वज्र. देवाचा राजा इंद्राने आपले कुलिश म्हणजेच वज्र देवीला दिले, जे अजेय शक्तीचे प्रदर्शन करते. 4. वरुणदेव पाश. वरुणदेवाने पाश फास दिला, जो शत्रूला बांधून ठेवण्यासाठी वापरला जातो. 5. काळदेव तलवार आणि ढाल. काळाने यम म्हणजेच आपली तलवार आणि ढाल दिली, जी ज्ञान आणि रक्षणाचे प्रतीक आहे. 6. ब्रह्मदेव कमंडलू. ब्रह्मदेवांनी सृष्टीच्या निर्मितीचे प्रतीक म्हणजे कमंडलू अर्पण केले. 7. सूर्यदेव तेजस्वी किरणे. सूर्यदेवाने आपल्या किरणांचे तेज देवीच्या रोमरोमात भरले. 8. विश्वकर्मा कुऱ्हाड आणि अभेद्य कवच. शिल्पकार आणि विश्वकर्माने देवीला तीक्ष्ण कुऱ्हाड आणि कधीही न तुटणारे कवच दिले. 9. इतर महत्वाची शस्त्रे. देवीच्या हातात धनुष्यबाण, शंख, घंटा, गदा आणि ढाल देखील आहेत. अग्निदेवाने शक्ती दिली तर वायुदेवाने धनुष्य दिले. देवीकडे विश्वातील सर्व प्रकारच्या शक्ती एकत्रित आहेत. जेव्हा आपण देवीसमोर नतमस्तक होतो तेव्हा आपण या सर्व देवतांच्या एकत्रित आशीर्वादासमोर नतमस्तक होत असतो. देवीचा उजवा हात भक्तांना अभय देतो, तर डाव्या हातातील शस्त्रे दुष्टांचा संहार करण्यासाठी सज्ज आहेत. अशा प्रकारे 18 शक्तिशाली शस्त्रांनी सज्ज होऊन देवी या सप्तशृंगी गडावर प्रगट झाली. महिषासूर आणि देवीमध्ये 9 दिवस भीषण युद्ध झाले. महिषासूर आपले रूप बदलत होता. कधी तो रेडा म्हैस बनायचा, कधी सिंह. शेवटी Saptashrungi गडाच्या या डोंगर रांगामध्ये देवीने महिषासुराचा थरकाप उडवला. देवीने आपल्या त्रिशूळाने महिषासुराचा वध केला. असे मानले जाते की ज्या ठिकाणी महिषासुराचे शिर डोके पडले तोच आवाज गडाच्या पायथ्याशी असलेला महिषासुरचा डोंगर होत. युद्धाच्या या विजयानंतर देवीने शांत होऊन याच गडावरील एका विशाल गुहेत कपारीत वास्तव्य करण्याचा निर्णय घेतला. भक्तांच्या हाकेला धावून येणारी ही देवी आजही त्याच 18 हातांच्या रूपात अत्यंत तेजस्वी डोळ्यांनी आपल्या लेकरांकडे पाहत उभी आहे, अशी भाविकांची श्रद्धा आहे. महिषासुराच्या वधानंतरची दुसरी महत्त्वाची कथा जोडली गेली ती म्हणजे Markandeya ऋषींची.
Saptashrungi गडाच्या अगदी समोर एक अत्यंत उंच आणि टोकदार शिखर आहे, ज्याला आपण मार्कंडेय डोंगर म्हणतो. हजारो वर्षांपूर्वी या शिखरावर मार्कंडेय ऋषींनी आदिमाया भगवतीची प्राप्ती करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. मार्कंडेय ऋषी हे देवीचे निस्सीम भक्त होते. त्यांनी अनेक वर्ष ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता देवीची आराधना केली. त्यांच्या या अथांग भक्तीने प्रसन्न होऊन साक्षात आदिशक्तीने त्यांना दर्शन देण्याचे ठरवले. मानले जाते की जेव्हा देवी प्रकट झाली तेव्हा तिचे तेज इतके प्रचंड होते की जणू एकाच वेळी हजारो सूर्य उगवले आहेत. मार्कंडेय ऋषींनी देवीला विनंती केली की हे माते, तुझे हे अफाट रूप माझ्यासारख्या सामान्य मानवाला पाहणे कठीण आहे. तू आम्हा भक्तांच्या कल्याणासाठी याच गडावर स्थिर राहा. ऋषींच्या या विनंतीला मान देऊन देवीने अत्यंत शांत, वात्सल्यपूर्ण आणि भव्य रूप धारण केले. तिने या 7 शिखरांच्या सप्तशृंग मध्यभागी असलेल्या नैसर्गिक गुहेत राहण्याचे मान्य केले. आजही असे मानले जाते की मार्कंडेय ऋषी सूक्ष्म रूपाने त्या शिखरावर वास्तव्यास आहेत. सकाळी सूर्योदयाच्या वेळी सूर्याची पहिली किरणे जेव्हा मार्कंडेय शिखरावरून सरळ देवीच्या मुखावर पडतात तेव्हा तो नजारा खरोखर दैवी असतो. जणू काही सूर्यदेव स्वतः देवीची पहिली आरती करत आहेत. तर मित्रांनो, अशी आहे आपली सप्तशृंग निवासिनी माता. तिने केवळ महिषासुराचा वधच केला नाही तर मार्कंडेय ऋषींसारख्या भक्तांच्या ओढीने या गडावर कायमचे वास्तव्य केले. आजही लाखो भक्त श्रद्धेने या गडाच्या पायऱ्या चढतात तेव्हा त्यांच्या मुखात एकच जयघोष असतो, उदे ग अंबे उदे, या सप्तशृंगी माता की जय. तुम्ही कधी सप्तशृंगी गडावर गेला आहात का किंवा जाण्याचा बेत आखत आहात का? तुमचा अनुभव किंवा तुमच्या मनातली श्रद्धा कमेंटमध्ये नक्की करा. आणि हो, कमेंटमध्ये जय सप्तशृंगी माता लिहायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत हा इतिहास नक्की शेअर करा. अशाच धार्मिक, ऐतिहासिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि रंजक माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनल. धन्यवाद आणि जय माता दी.